नाही, काल तुम्ही दिल्ली असेल ना, वहिनी काल मोदी बागेत येऊन गेले असते.
मलाही तुमच्याच चॅनलवरनं कळलं. मी तर काल सुप्रीम कोर्टात होते. पक्ष, चिन्ह, आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवर झालेला अन्याय आणि आम्ही अनेक वेळा त्याचा पाठपुरावा करतोय. मी माननीय सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की त्यांचं आमचं सगळं युक्तिवाद काल ऐकूनही घेतला आणि आम्हाला ऑगस्टमध्ये तारीखही दिलेली आहे. नागालँड आमदारांचं डिस्क्वालिफिकेशन, महाराष्ट्रातल्या आमदारांचं डिस्क्वालिफिकेशन आणि चिन्ह आणि पक्षाच्या चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवारसाहेब आणि माननीय उद्धवजींकडून काढून घेण्यात आला, त्याच्याबद्दलची ही केस आहे. आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टात मी अनेक वेळा, मी एकही असं झालेला नाही दिवस तिथे सुप्रीम कोर्टात आमची केस आहे आणि आम्ही गेलेलो नाही. ज्यांना हवंय त्यांच्या मागे कदाचित अदृश्य शक्ती आहे, त्याच्यामुळे त्यांच्यापैकी कोणी तिथे भेटत नाही आम्हाला. त्यांचे वकील जरूर भेटतात, प्रेमाने आमच्याशी बोलतात, कारण का अर्धे वकील जे त्यांचे आहेत त्यांचे आणि माझे कौटुंबिक संबंध गेले 30-40 वर्षाचे आहेत. त्याच्यामुळे दोन्ही बाजूचे वकील हे आमचेच आहेत, फक्त त्यांची फी दुसरे कोणीतरी भरतात, नक्की कोण भरतं हेही कळत नाही. पण अदृश्य शक्ती त्यांची सगळी यंत्रणा चालवते, कारण का क्लायंट कधीच दिसत नाही.